मार्कंडेय रुग्णालयाच्या वतीनं तुळजापूरला चालत जाणाऱ्या भाविकांची मोफत तपासणी करण्यात येऊन औषधं देण्यात आली.
नवरात्रीतील नऊ दिवसांच्या उत्सवानंतर सर्वांनाच वेध लागतात ते महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनाची. अष्टमी आणि नवमीला तुळजाभवानी मंदिरात धार्मिक विधी पार पाडल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनानंतर आई तुळजाभवानी माता निद्रावस्थेत असते. देवीला कोजागिरी पौर्णिमेला पुन्हा मंदिरात प्रतिष्ठापना केली जाते. देवी पुन्हा प्रतिष्ठापित झाल्यानंतर भक्तगण देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात तुळजापुरात दाखल होत असतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी सोलापुरातून पायी तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांची संख्या लाखोंच्या घरात असते. या मार्गावर जागोजागी अनेक सामाजिक संस्था, संघटना, व्यक्तींकडून भाविकांची सेवा, प्रसाद दिला जातो. सोलापुरातील प्रसिद्ध असलेल्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वतीनंही गेल्या अनेक वर्षांपासून या मार्गावरून जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत वैद्यकीय तपासणी आणि मोफत औषधोपचार केले जातात. हिप्परगा तलावाजवळील राजू हौशेट्टी यांच्या जागेत भव्य शामियाना बांधून तपासणी करण्यात येत आहे. दोन दिवस चालणाऱ्या या शिबिराचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम उपस्थित होते. याप्रसंगी रुग्णालयाचे व्हाईस चेअरमन रमेश विडप, लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास कमटम, अशोक आडम, आनंद चंदनशिवे, पार्वतय्या श्रीराम, राजेशम येमूल, सहाय्यक पोलीस आयुक्त विजयालक्ष्मी कुर्री, प्रशासकीय व्यवस्थापक स्वामी आकेन, सहाय्यक प्रशासकीय व्यवस्थापक दुर्गादास येमूल, सहाय्यक medical officer doctor Rajaram Pulli, social worker Vikas Kamble यांची उपस्थिती होती. यासाठी या भागातील सरपंच, माजी सरपंच तसंच राजू हौशेट्टी यांचं सहकार्य लाभलं.
सोलापुरातील सगळ्यात कमी इन्स्टिट्यूशन मधलं सगळ्यात कमी औष चार्ज करणारं हॉस्पिटल हे आमचं आहे. आणि म्हणून आम्हाला सहासष्ट पासून आजपर्यंत एवढा वेळ का लागला? आम्ही इन्कम त्याच्यामधनं कमी घेतो की मॅक्झिमम पेशंटना कसं आपण कमीत कमी याच्यामध्ये करता येईल हे बघतो. ऍट the same time जे काही मिळतात तेच त्याच्यामध्ये टाकून आतापर्यंत आम्ही आणलेलं आहे. नवीन काही प्रकल्प आम्ही सुरू करतोय, उदाहरणार्थ रोबोटिक सर्जरी आहे, आता किमोथेरपीसाठी किंवा मॅलिग्नन्सी सध्या वाढत चाललेली आहे त्याच्यासाठी आम्ही आता प्रयत्न करतोय. इन्फर्टिलिटी वाढत चालली आहे त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. आणि हे फक्त एका दोघांचं काम नाही, ही संपूर्ण टीम जी आहे आणि आमच्या संस्थेचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोलवी साहेब ते आमच्या पाठीमागे असतात. ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन ते आमच्याकडनं हे कामं होत आहेत. आणि तुळजाभवानीनं अशीच आम्हाला सदैव आम्हाला पाठिंबा देऊ.
जसं दोन एकोणीसशे सहासष्टपासून एवढा मोठा एक संस्था कंटिन्युअस चालू ठेवणं तेच एक मोठे अचिव्हमेंट आहे. आणि त्यात पण आता जे मेडिकल इंडस्ट्री एवढं कॉम्पिटेटिव्ह झालं आणि जे प्रोफेशनल्सला बघितलं तर ते काही काही गोष्ट आहे ते सेवा भावनानेच करावं लागेल, काही गोष्ट आर्थिक भावनाने करावं. आता ते फॉर एक्झाम्पल एज्युकेशन सेक्टर असो, मेडिकल सेक्टर असो, ते सेवा भावनाने करणारे प्रोफेशन्स आहे, सेक्टर्स आहे, पण त्यात पण आर्थिक भावना तर जास्ती झालेलं आहे काही ठिकाणी. पण आपलं मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे जे पूर्ण टीमनी तेच मोटो अजूनही ठेवलेलं आहे आणि त्यांचे जे प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह होतो, सोलापूर एक लोबर लेबर टाऊन आहे, ते गोरगरीब जे बुधवारी सुट्टी आहे त्या दिवशी आम्ही जाऊन बघू म्हणून त्यांच्या मनात अजूनही एक भावना आहे. आता त्यांना तब्येत काही खराब झाला तरी ते आजच्या दिवस सुट्टी काढून जाऊ असं बोलू शकत नाही. ते रोजंदारीचे ते ते आजच्या दिवशीचे ते जे पगार जे आहेत ते पण ते सोडायला तयार नाही आहे, त्याचा आर्थिक परिस्थिती त्या लोकांसाठी सुरू केलेल्या हे संस्था अजूनही त्यांच्यासाठी सेवा देत आहे. ते नक्की कौतुकास्पद आणि अभिमानास्पद गोष्ट आहे.